प्रत्येकाचं व्याख्यान आदरणीय जयप्रकाशजी दगडे साहेबांपासून ते प्रत्येकाचं भाषण अतिशय चढतं भाषण होतं. प्रत्येकाच्या भाषणातून काही ना काहीतरी आपण मूल्यतत्व घेण्यासारखंच होतं. कुणाच्या भाषणाला कमी लेखावं किंवा कुणाचं भाषण कमी झालं हे सुद्धा समजणं फार अवघड होतं. पण आदरणीय अशोकरावजी वानखेडे हे जे भाषण केले ते भाषण नव्हतं. आप जो भाषण किया वो भाषण नहीं था, वो जीवन का मूल्य तत्व था. हरण डरकाळी मारू शकत नाही, ससा डरकाळी मारू शकत नाही, फक्त वाघच डरकाळी फोडू शकतो, कारण त्याच्याजवळ ते हृदय आणि ते आत्मा असतो म्हणून. मैंने पूर्ण आपका अभ्यास किया. तुमच्या भाषणातलं एक वाक्य जो माणसाच्या हृदयाला नाही तर विचारवंतालाही विचार करायला लावणारा एकच वाक्य होतं. त्या वाक्याचं एक महत्वाचं वाक्य होतं की दुसऱ्याला सुधारण्याचा प्रयत्न तुम्ही करायच्या भानगडीत पडू नका, पहिले स्वतः सुधारायचा प्रयत्न करा. पहिले माणसाने स्वतः सुधारलं पाहिजे. माझ्यावर परवा पंढरपुरात थोडीशी काही पत्रकारांनी माझी स्तुती केली आणि काही पत्रकारांनी माझी टीका केली. जयप्रकाशजी ऐकण्यासारखं आहे. पंढरपुरात एका माणसाने कर्मचाऱ्याला पैसे दिले. पैसे दिल्यावर काही हितसंबंधित लोकांनी त्याला पकडलं आणि कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करा म्हणून माझ्याकडे आले. निश्चितपणे कर्मचारी दोषी आहे, शंभर टक्के कर्मचारी दोषी आहे, एक हजार टक्के कर्मचारी दोषी आहे. पैसे घेणारा दोषी ठरतो व पैसे देणारा दोषी ठरत नाही का? मला एक सांगा. पैसे घेणारा दोषी आहे मी मानतो, पण देणारा जर पैसे देणारा जर दोषी नसला असता तर टी एन सेशनच्या काळामध्ये पैसे किती वाटताना लोक पकडले गेले हे तुम्ही मला सांगा.
त्यामुळे हे बघा, प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन, प्रवृत्ती आहे. आता ऐका, अभी आप जो भाषण कर रहे थे, अभी आप भाषण करते वक्त आपने कहा की मैं पंढरपूर आया था. वडिलांनी सांगितलं की बाहेरून दर्शन घे आणि चल आपल्याला सैनिक शाळेत जाणार आहे. वडिलाचा देवावर अविश्वास होता हे नाही आहे. वडिलांनी तुम्हाला सांगितलं कर्तव्याला पहिले प्राधान्य दे, कर्तव्याला पहिले तू प्राधान्य दे आणि मग तू देवाच्या पाया पडायला जा. अहो हेच तर तुकोबारायांनी सांगितलंय ना. अरे तुझ्या घरात जर एखादा माणूस जर मेला असेल, तुझ्या घरात जर एखादा माणूस जर मेला असेल आणि पेरणी असेल तर पहिला पेरणी कर आणि पुन्हा माती कर. हा संदेश संतांनी दिलाय, हा संदेश संतांनी दिलाय. और अब आप मानवता की बात करते हो, अरे हमारे संतों ने ऐसा काम किया है. तुम्ही मला सांगा, एकनाथ महाराजांनी काशीहून गंगा आणली, कुठं घालायला आणली? रामेश्वरला घालायला आणली. पश्चिम द्वाराला रामेश्वरला गाढव तडफडत होत. काशी ते रामेश्वर आज विमानाने माणूस जाऊ शकतो. आज आमचे खासदार साहेब, अब तुम आज यहाँ हो, कल सुबह आप दिल्ली में रहोगे, विमान है, हवाई जहाज है, आप जा सकते हो. ये सुबह जाते हैं, फिर शाम में दूसरे दिन जो ऑपरेशन को फिर आते हैं. मग पण तो का आठवा, एकनाथ महाराजांनी खांद्यावर कावड घेतली, खांद्यावर कावड, आणि इथून बाहेरच्या गेट पर्यंत मंदिर आहे. बघा, विचार करा, इथून बाहेरच्या गेट पर्यंत मंदिर आहे. गाढव तडफडत होता. एकनाथ महाराजांनी सांगितलं की मी मला या गाढवाला पाणी पाजवायचं आहे. मग आमच्यासारखे एक चार शिष्य जवळ होते. महाराज काय वेडबीड लागले का? म्हणले देऊळ एवढं जवळ आहे, एवढं पुण्य मिळवायचं काम आहे, पहिले देवाला पाणी घाला, उरलं तर गाढवाला पाणी घाला. बघा, माणसाला गाढव म्हणलं तर राग येतो. एकनाथ महाराजांनी सांगितलं नाही, गाढवाला पाणी, देवाला पाणी घालणं हे माझ्यासाठी महत्वाचं नाही आहे, हे परमार्थ शिकवतो, हे परमार्थ शिकवतो. गाढवाला पाणी घालणं हे महत्वाचं. हे संस्कार अध्यात्माने दिले. आणि आता तुम्ही जे म्हणता ना की माणूस अस्थिर झालाय, माणूस अस्थिर का होतो? माणूस विचाराने अस्थिर होतो, पण कधी अस्थिर होतो? ज्याची जशी संगत करतो तेव्हा तो अस्थिर होतो, इतकं लक्षात घ्या. आता मी अशोकरावचं भाषण ऐकलं, संजयजी माझ्याबरोबर मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आम्ही दोघं एकत्रित होतो. आणि ज्यावेळेस माझ्याकडे अशोकराव आले, खरं तर आज माझं रात्री दुसरीकडे कीर्तन आहे, पण ज्यावेळेस अशोकराव माझ्याकडे आले आणि ज्यावेळेस तुमचं आपलं नाव त्यांनी सांगितलं, आपल्या नावाला नकार देण्याचं धाडस मला करता आलं नाही. हे कशामुळं? जे तुम्ही नैतिकता पाळलेली आहे. बरं, हे बघा, लोक म्हणतात की बाबा माणूस असा आहे, माणूस तसा आहे, तसं नाही आहे. अरे परमेश्वराने तुझ्या शरीरात सुद्धा सगळी नियमावली दिली आहे. राम सुद्धा परमेश्वर या शरीरातच आहे, रावण सुद्धा शरीरातच आहे. बघा, या शरीरात उजवा आहे आणि डावा आहे, या शरीरात आहे, कुठे बाहेर नाही आहे. म्हणजे ऊर्जा शरीरातच आहे, डिप्रेशन शरीरातच आहे. ऊर्जा हे शरीरात मिळवत आहे, डिप्रेशन हे शरीरात होतं, इतकं लक्षात घ्या. म्हणून तुम्ही काय विचार करता, तुमची विचार प्रणाली कशी आहे. शंकराचार्य असं म्हणतात, अतो विचार कर्तव्य. अरे विचार करायचा आहे ना, विचार कर्तव्याने कर. कावळ्याला एक डोळा आहे का दोन डोळा आहे हे विचार करण्यापेक्षा तू काय विचार करतोस. विठ्ठलजींनी भाषणात जसं सांगितलं की मी गरिबांना किंवा ज्यांना शिक्षणाची पात्रता नाही त्यांना मदत करण्यासाठी मी शिकतो, मी प्रयत्न करतोय. विचार, तुझ्या विचारात काय कर्तव्य आहे. आता अशोकजींनी सांगितलं की खासदार साहेबांनी विनम्रतेने माफी मागितली. जयप्रकाशजी पत्रकार असताना सुद्धा धाडसाने बनले आणि ते लातूर सारख्या ठिकाणी इतक्या धाडसानं बोलणं शक्य नाही. इतकं धाडसाने तोच बोलू शकतो की ज्याच्याजवळ नैतिकता आहे. हो. आणि म्हणजे मी मैं बहुत छोटा हूं अशोक जी, मैं बहुत छोटा हूं. देखिए, एखादा माणूस जर आला नाही, आपको अंदर से बहुत ऊर्जा फील हो रही थी की कोई आदमी नहीं आया, कोई आदमी नहीं आया. काय असतं, कधी कधी माझी अशी अडचण होती, मला आत्ता ते जाणवलं. आता परवा काय झालं, एक खूप मोठा कार्यक्रम होता आणि तो सगळा कार्यक्रम माझ्यावर डिपेंड होता. पण माझी मावशी अचानक वारली आणि माझी मावशी अचानक वारली, जिथं मावशी होती तिथून मला फोन करायला रेंज नव्हता आणि मी त्या कार्यक्रमाला जाऊ शकलो नाही आणि जाऊ शकलो नाही. मग तिथंही मी गेला नसल्यामुळे आता तुम्ही जसं म्हणलात तसं त्यावेळेस मलाही काही बोलणी करावी खावी लागली. म्हणजे न येण्याच्या मागे काही कारण असू शकतात असं. आणि लातूर शहराची संस्कृती अशी आहे की कोणी हेतू पुरस्कार आणि कोणी जाणीव पुरस्कार करणार नाही हे मी आपल्याला निश्चितपणे सांगू शकतो. कारण हा आदरणीय शिवराज पाटील साहेब असतील, आदरणीय विलासरावजी असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख असतील, यांनी एक लाईन ऑफ ट्रीटमेंट आपण ज्याला म्हणतो ती त्यांनी घालून दिलेली आहे. अतिशय मी खूप लहान असताना सुद्धा आदरणीय पाटील साहेब खूप गौरव करतात आमचा, खूप चांगल्या पद्धतीनं संस्कार करतात. पण जेव्हा आम्ही त्यांच्याकडे जातो, जेव्हा आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो, परवा जयप्रकाश दगडे साहेब होते, त्यांनी माझा खूप रोटरी क्लबनी माझा मोठा सत्कार केला, त्यावेळेस होते, त्यावेळेस एक दहा मिनिट ज्या हे बघा, मोठ्या जवळ मोठ्या लोकांच्या जवळ बसून एक घंटाभर बसून आपण हे करायचं असं नाही आहे. आणि आपण सगळे जे जन्माला येतो ना, एक माणूस म्हणून जन्माला येतो. मग इथं आल्यावर कोण पत्रकार झाला, कोण महाराज झाला, कोण सेवेकरी झाला, कोण अमुक झाला, कोण तमुक झाला. इथं आल्यानंतर त्याच्या विचाराच्या माध्यमातून त्याची विभागणी झाली इथं आल्यानंतर. पण त्या माणसाला मूळ काय पाहिजे, त्याचा बेसिक पाया पक्का झाला पाहिजे. आदरणीय शिवराज पाटील साहेब राजकारणात होते, कधी त्यांनी त्यांची बेसिकता ढळू दिली का तुम्ही मला सांगा. आज आपण मला सांगा, विलासरावजी हा देह सोडून गेले, पण विलासरावजीचं कौतुक करणं आपण सोडलं का सांगा मला? का सोडलं नाही? त्यांचा पाया फार मजबूत होता, त्यांचा बेस फार मजबूत होता. आमचा बेस मजबूत पाहिजे. आपण आदरणीय संजयजींना विचारू शकता, आतापर्यंत पंढरपूरच्या मंदिर समाज मंदिर समितीमध्ये किंवा इतिहासामध्ये सगळ्याचं स्ट्रक्चर झालं, पण धोंड्याचं स्ट्रक्चर कधी झालं नाही. ते आम्ही केलं की नाही विचारा, ते आम्ही केलं. सरकारने माझी मुदत संपून, माझा कार्यकाळ संपून अडीच वर्ष झाले, माझा कार्यकाळ संपून अडीच वर्ष झाले. जयप्रकाश दगडेंना माहिती आहे, पण फडणवीस साहेबांनी सांगितलं की महाराजा महाराजांना राहू द्या तिथं, जेव्हा बदलायचे तेव्हा बदलू. आणि मी गेले अठरा वर्ष समितीवर आहे, मला आज जरी काढलं तरी मला दुःख असं नाही, कारण माणसाचं असं आहे किती खाल्लं तर त्याचं पोट भरत नाही. म्हणून माणसानं समाधानाची प्रवृत्ती ठेवावी लागते, कुठंतरी त्याने थांबायला शिकलं पाहिजे, इतकं लक्षात घ्या. आता अब तो तुम इतने सब लोग है और अब तो कोई नहीं हिला सकता, असं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी होत असतात. आपण काम करत असताना लोक पंढरपूर समितीहून म्हणजे अक्षरशः नको म्हणून सोडून लोक पळून गेले. मग आदरणीय विलासराव देशमुखांनी मला पहिल्यांदा काम करायची संधी दिली, ते दिलीपराव देशमुखांनी त्यांना सांगितल्यामुळे संधी दिली. आणि मी जयप्रकाशजीला विचारा, गेले अठरा वर्ष त्या समितीवर आहे आणि सात वर्ष अध्यक्ष म्हणून तिथं काम करत आहे, असं गेले सात वर्ष. म्हणून पहिल्या सुरू मला हे बघा, माझा एक असा आपला स्वभाव आहे, कुत्र्याचं काम भुंकायचं आहे की नाही तो भुंकतच राहणार आहे. आपलं काम चालायचं आहे की नाही आपण चालायचं आहे. मग आपण चालत असताना नैतिकता घेऊन चालायचं का नैतिकता सोडून चालायचं हे त्या कुत्र्यांना ठरवायचं का आम्ही ठरवायचं? हे कोणी ठरवायचं? अरे आम्ही ठरवायचं. आज माझ्याकडे काही मोबाईलमध्ये मेसेजेस आहे, स्पॉटलेस.
आम्ही काम करत असताना मंदिर समितीवर अठरा वर्ष काम करत असताना आताच जर काम झालं तर दोनशे कोटी रुपयाचं काम झालं. मी किती घेऊ शकलो असतो. तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही आता टक्केवारी सांगितली पाच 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 पंधरा पंचवीस. बरं, असं नाही की त्याच्यातली काही मला अक्कल नाही अशी नाही आहे. I was also completed my M A with philosophy in Osmania University. I was visited twice in America. Twice in America. I was visited London, I was visited European cities, I was in America round about six months. पण मी तिथं गेलो तरी मी माझी माझा वारकऱ्याचा धर्म कधी सोडला नाही, मी सोडला नाही कधी. तिथं गेलो तरी एकादशी केली. अहो, तिथं गेल्यामुळं माझा फायदा झाला. मला साबुदाणा कसा करावा हे मला शिकावं लागलं. हो, हाच युनिफॉर्म होता. फोटो पाठवतो तुम्हाला. याच्या आतमध्ये मी थर्मल घालत होतो, कारण धोत्रावर तिथं राहणं अशक्य आहे. पण मला आश्चर्य आनंद वाटतो इतका की मी ज्यावेळेस अमेरिकेत, मग तिनं म्हणले तुम्ही वाजवता कशा, म्हणजे इंग्लिशमध्ये मला विचारले की what is the use, तुम्ही असं का वाजवताय? तर मी असं तिला सांगितलं की हिंदू धर्मामध्ये घंटीचं काय महत्व आहे. आगमार्थम तु देवानाम गमनार्थम तु रक्षसाम घंटानादम प्रपूजयेत. अरे काय त्याचं महत्व आहे, त्याचं महत्व सांगितलं. म्हणून आपल्याकडे कुठल्याही गोष्टीला नाव ठेवणं खूप सोपं असतं. नाव कुणालाही ठेवू नका. कुठलाही धर्म असेल तो देवाला मानत नसेल तरी त्याला तुम्ही नाव ठेवायच्या भानगडीत पडू नका. आणि देवाला जर मानत असेल तरी त्याचं कौतुक करून त्याला डोक्यावर बसवायचं चूक करू नका. राम गणेश गडकरी हे सुद्धा देवाला फार कमी मानायचे. दिवसा जर कोणाशी जर वाद जर करू लागले की देव नाही, देव नाही, देव नाही, तर समोरच्याच्या तोंडाला फेस आणायचे. पण रोज घरी जात असताना संध्याकाळी चप्पल काढायचे आणि देवाचं असं दर्शन घ्यायचे आणि घरी जायचे. लोक म्हणायचे अरे हे काय दिवसा तर भांडतो आणि जाताना पाया पडून जातो. मग त्याला जसे आत्ता इथं मुलं बसले होते ना, विठ्ठलजीचं भाषण चालू असताना शिट्टा मारत होते ते सगळे पोरं काय, मग ते सगळ्या मुलांनी जाऊन घेरलं त्यांना. घेरल्याबरोबर म्हणले अरे तुम्ही तर देव नाही म्हणता आणि जाताना देवाचा पाया पडता. हे म्हणलं हे बघ देव नाही हे आज सुद्धा मी म्हणतो, मग पाया का पडता? अरे पण चुकून देव निघाला तर नमस्कार तर व्यर्थ जाणार नाही. चुकून जर नमस्कार केला तर तो नमस्कार तर व्यर्थ जाणार नाही ना. ही प्रवृत्ती ठेवा, कुणालाही नाव ठेवू नका, कुणालाही नाव ठेवू नका.
पाया पडणाऱ्यालाही नाव ठेवून मी खूप हुशार आहे असं करू नका आणि देवाला न मानणाऱ्यांना आमच्यासारख्यांना नाव ठेवून त्याचाही अभिमान डुबवू नका. सज्जनतेनं वागा. ऐका, सज्जनतेमध्येच परमार्थ आहे, तुमच्या चांगल्या वागणुकीमध्येच परमार्थ आहे. नाव उनगी नुसतं गीतेचा श्लोक घेऊन तुल्य निंदा स्तुतीर्मौनी संतुष्टो ये न केनची असं म्हणत बसू नका. कर्माला प्राधान्य द्या, चांगलं काम करा. खूप बोलायसारखं होतं आज. खरं तर मी बोलण्यापेक्षा अशोकजी आज आपका भाषण सुन के हम तृप्त हो गए, बहुत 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 खुश हो गए. आणि आता विठ्ठलजींनी सांगितलं की बाबा पानपोह्याचा ग्लास पानपोहेला बांधून ठेवण्याची आपली हिंदुस्थानातली प्रवृत्ती आहे. मग याच्यासाठी काय करावं लागतं विठ्ठलजी? लोकांनी नुसता परमार्थ करून चालत नाही, लोकांनी नुसतं सांगून चालत नाही, लोकांनी त्याचं आचरण करावं लागतं. आचारा लभते आयु, आचारा लभते श्रियम, आचारा कीर्ती मापनोती पुरुष प्रत्यय. अहो त्यासाठी प्रवृत्ती चांगली पाहिजे आणि प्रवृत्ती चांगली व्हायला होण्यासाठी परमार्थातलं चिंतन करावं लागतं. म्हणून मी अरिस्टॉटल काय म्हणतो, प्लेटो काय म्हणतो, हेगल काय म्हणतो, याच्यापेक्षा ज्ञानोबाराय काय म्हणतात, तुकोबाराय काय म्हणतात, एकनाथ महाराज काय म्हणतात, आधी केले मग सांगितलं. आधी आपण पहिले सुधारलं पाहिजे, दुसऱ्याला सुधरवायच्या भानगडी नंतर पडा. पांगरीचं लाकूड बांधून विहिरीत उडी मारली तर तो तरतो, बाबळीचं लाकूड बांधून विहिरीत उडी मारली तर तो डुबतो. आताची परिस्थिती अशीच आहे. मी निश्चितपणे सांगतो, मी माझं माझं उस्मानिया विश्वविद्यालयात माझं सगळं शिक्षण झालंय. अशोकजी, आम्ही एम एला असताना माझ्याबरोबर सत्तावीस मुलं होते. सत्तावीस सत्तावीस मुलापैकी पंचवीस मुलं दारू पित होते. पंचवीस मुलं दारू पित होते. दोनच मुलं होते, मी होतो, माझ्याबरोबर एक संतपूर नावाचा मुलगा होता, आनंद संतपूर. तो काही झालं तर माझ्याबरोबर राहायचा. मी कुणाच्या बापाला भीत नव्हतो. म्हणजे माझ्याकडे सामय होता, दामय होता, दंडही होता आणि माझी स्वतःची नीतिमत्ताही होती, कारण मी स्वतः कुस्ती खेळणारा माणूस होतो. जसं आता तुम्ही सांगितलं ना, विलासरावजींनी तुम्हाला तीनशे रुपयाची मशीन दिली, वजन बघ, पहिले वजन बघून तुम्ही वाघ. तसा मी तालमीत खेळत होतो, कारण तालमीत त्याच्यासाठी खेळत होतो. माझ्या गळ्यात, मी वयाच्या दहाव्या वर्षी तुळशीची माळ माझ्या गळ्यात पडली आहे. मी फार मोठा भाग्यवान आहे. पद्मपुराणात असं सांगितलंय की जो तुळशीची माळ गळ्यात घालतो त्याला तीर्थयात्रेला जायची गरज नाही, म्हण त्याला तीर्थयात्रा बघायला हुडकत येते म्हणे, असं वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. एवढं या पवित्र तुळशीच्या माळेचं आहे म्हणून. आणि एवढ्या सत्तावीस लोकात राहत असताना लोक म्हणतात ना, त्याला काय संगत खूप बिघडली, लोक काय त्याला रोज रात्री घेऊन जातात, पितात, ह्या बेट्याची प्यायची इच्छा होती हे सांगत नाही. अरे आम्हाला झाली नाही इच्छा.
आम्हाला झाली नाही. आम्ही तुम्हाला अगदी तुळशीची माळ घालून सांगतो, आम्हाला झाली नाही इच्छा. पंचवीस माणसं असताना दोन माणसं जर दारू पिणार नाही, मला बिघडायला काय वेळ लागते का सांग? मांस खायला मला काय वेळ लागते का? अरे मी पहिला विचार करतो तो मी कुणाच्या घरात जन्मलो आहे? एका वारकऱ्याच्या घरात जन्मलो आहे. माझ्या पूर्वजांनी सेवा केलेली आहे, माझ्या पूर्वजांनी पांडुरंगाची पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे. पहिले माझे वडील मला सांगायचे, आपल्याला दिलेला रुपया भाविक ह्याच्यासाठी देतो की त्याची इच्छा अशी असती की आपण पैसा परमार्थात करू शक खर्च करू शकत नाही, मग हा पैसा जर आपण महाराजांना दिला किंवा एका ब्राह्मणाला दिला तर तो सन्मार्गाला जाईल, आणि तू जर तो पैसा दारूला आणि मासाला जर खाऊ घालू लागलास तर त्यांच्या आयुष्यात तुझ्या आयुष्यात काही फरक येणार नाही. त्यांना सुधरवण्यापेक्षा पहिले तू सुधर. हे संस्कार माझ्या वडिलांनी मला दिले. आम्ही का जन्मावे कवने लागी जियावे, जरी वडिला या चिंतावे विरुद्ध मने. म्हणून दुसऱ्याला सुधरवायचा पहिले विचार नंतर करा. पानपोईचा ग्लास आपण तोडून घरी घेऊन जाऊ नये याची दक्षता पहिले तुम्ही घ्या. इतकं लक्षात.